गुरुप्रसादाची थोरी महिमा से.
पंचायत शिवाहार शिवाहार शिवाहार. संत श्रेष्ठ.
कृपया सर्व भक्तांना विनंती आहे, दर्शनासाठी येऊ नका, डिस्टर्ब व्हायले.
पहा, सर्वांनीच एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
जाग्यावर बसा.
दर्शन याचा अर्थ दृदृश्य पाहणे. तुम्ही येताय ते स्पर्शन करताय. वास्तविक पाहता आता स्पर्शन विषयच नाहीये. आणि दंडवत, श्रेष्ठ दंडवत दंडवत सांगितलेलं आहे, लांबून करायचं आहे. दुसरी गोष्ट, कोपरापासून हात जोडून मान वाकवायची. आता आपलं उलटच काम आहे, गुरुनाच वाकवायचं. वास्तविक पाहता ह्या गोष्टी आपण अनेक वेळा सांगितल्या, पण आपण सुधारलो नाही. आता आपणच्या आत्म्याला तरी वाटावं की माझे शिष्य सुधारले. म्हणून आपण सर्वांनीच काळजी घ्यायची. जेव्हा कुठल्याही शिवाचार्यांचं दर्शन करा, बसलेले असतील तर, उभे असताना गुरुचं दर्शन घ्यायचं नाही, उभ्या विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे आणि बसलेल्या गुरुचं दर्शन घ्यायचं आहे. हे आपल्या लक्षात राहतं. कीर्तनकार बाजूला गेला की त्याची पावलं उठलेली असतात, त्याला नमस्कार करायचा आहे. बहुतेक लोक सगळे कीर्तनकार शेवटचे चाल म्हणून झाले की दन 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 येतात. वास्तविक पाहतात तसं नाहीये. गुरु ज्या ठिकाणी, म्हणजे कीर्तनकार सुद्धा गुरु आहे, लक्षात ठेवा, तो ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी त्याची पावलं उमटलेली आहेत. त्या पावलामध्ये अंगठापासून करंगळीपर्यंत नकार मकार शिकार वाकार यकार आहे, त्याला नमस्कार आपण करायचा. ते मोडायचं पण नाही, मागच्या माणसाला दिसलं पाहिजे, ही पावलं उठलेली दिसली पाहिजे. तुझं पाहता माऊले पाप ताप दैन्य गेले, नाही का? पाप ताप दैन्य जाण्यासाठी पाप हे सगळ्यांनाच माहित आहे. परोपकार पुण्याय पापाय परपीडनाय. आणि म्हणून दुसऱ्याची पीडा, दुसऱ्याला त्रास देणं हे पाप आहे. आपण गुरुनाच नीट चालू देत नाही, पुण्य करतो का? कीर्तन चालू असताना व्यत्यय आणतो, पुण्य करतो का?
चाल म्हणणाऱ्याला मध्येच काहीतरी नवीन नवीन आठवतं सिनेमा. आता अलीकडे तेच सुरू झालेलं आहे. आमच्या मन्मथ स्वामी किती वेळ आप्पाने सांगितलं नाही शिवराजा व्यवस्थित म्हणा, पण आता ते पांडुरंगाच्या चालीवर कुठल्या पण चालीवर आप्पा गेल्यापासून तर धरवळच राहिलेलं नाही. लक्षात ठेवा, आप्पा गेले तरी आम्ही जिवंत आहे आणि ही संस्कृती आपल्याला जिवंत ठेवायची आहे. कुणीही सिनेमाच्या किंवा इतर चाली लावायचं नाही, ते कायम लक्षात ठेवायचं आहे. एवढं पाचशे किलोमीटरवरून आम्ही येतोय ना, ते आप्पांनी सांगितलं याला सुधरवा, नाहीतर मी केलेलं सगळं समुद्रात जाईल. आप्पांनी एवढी मेहनत केलेली आहे. बुद्ध संप्रदायाचं आपल्यावरती अतिक्रमण झालं. लोक ध्यान, कारण आमच्याकडे पूजा जप ध्यान तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि म्हणून ध्यान करतोय असं म्हणत बुद्धांनी तुम्हाला तिकडे नेलं. जप करतोय असं म्हणत अनेकांनी तुम्हाला छातीवर हात ठेवून जप करायला लावला. नेमकं आम्ही काय करतोय हे विसरून गेलो. आज वेगवेगळे संप्रदाय पहा, कुठल्याही संप्रदायामध्ये वीरशैव लिंगायत नाही असं दाखवा. माळकरी, अहो तुम्ही माळ कशी काय घातलेली? नाही हो, आमच्याकडे तुकाराम महाराजांचा टाळ होता. अरे त्याला टाळ आणि आपला धर्म काय आहे ते लिंग गळ्यात घाल. लोक लिंग घालायला तयार नाही आहेत. दहा वर्ष झालं आम्ही माळ घातलेली, आता कशी काढू? अरे पाचवीला असताना लिंग घातलेलं आहे ते काढतोस तेव्हा लाज वाटत नाही, आणि पाच वर्षापूर्वी घातलेली माळ काढायला तुला लाज वाटते. मी कुठल्या कुळात जन्माला आलो हे आपल्या लक्षात असलं पाहिजे. आपण आत्म्याची प्रतारणा करतोय, आपण गुरुची प्रतारणा करतोय, आपण आपल्या संस्कृतीची प्रतारणा करतोय. एक एव शिव साक्षात सर्वानुग्रहकारकः गुरु जंगम लिंग आत्मा वर्तते भुक्ती मुक्तिदः. भुक्ती आणि मुक्ती, ऐहिक भोग आणि पुन्हा लगेच मुक्ती, या दोन गोष्टी तेच देऊ शकतात जे गुरु लिंग जंगम आणि आत्मा याचा सन्मान करतात. आम्ही गुरुकडे लक्ष द्यायला तयार नाही. गुरु शो साठी पाहिजे. लग्नात मोठा फोटो छापून चांगली खुर्ची ठेवून गुरुंना बोलवायचं, सगळ्या पाहुण्यांना सांगायचं इतक्या शिवाचार्यांना आम्ही बोलवू शकतो. पण जेव्हा तीच व्यक्ती, सगळेच नाही बरं का, तीच व्यक्ती एखाद्या हॉटेलमध्ये दिसते तेव्हा त्या हॉटेलचा मालक आम्हाला फोन करतो, महाराज तुम्ही त्या लग्नात होता, पण आज इकडे दोनशे मिली घ्यायला लागलेले आहेत. आम्ही गुरु पण कमंडलूकडे लक्ष देतो. कमंडलूत किती पडतंय तिकडे बघायचं. तू कुठं पडलास त्याचीच काय संबंध आहे, गटारात पड नाहीतर आणखी कुठं पड, फक्त माझ्या कमंडलूत काहीतरी पडलं पाहिजे. तुम्ही ते जरूर दिला पाहिजे. दानम पूजा जपो ध्यानम हे धर्माचा सिद्धांत आहे. दान आपण केलंच पाहिजे. पण आप्पा घेत नाहीत, आप्पा घेत नाहीत या नावाखाली पाच वर्ष झाली आपण इथलं काम सुद्धा करू शकलो नाही.
अरे कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही बंगले बांधले, कोरोनाच्या काळात तुम्ही घरं बांधली, कोरोनाच्या काळामध्ये काहीच नाही काहीच नाही म्हणत सगळ्यांनी काही ना काही बांधलंय. लक्षात ठेवा, कुणीतरी हात वर करा, मी काय बांधलं नाही म्हणून. कोरोनाची दोन वर्ष तुम्हाला आपली आपली घरं बांधायला मिळाली आणि आप्पांनी हे तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी घर बांधलेलं आहे. या घराला घरघर लागायची वेळ आली. आपण काय करतो आहोत? लक्षात ठेवा, गुरूंचे कुठलीही गोष्ट आपण अधुरी अपुरी ठेवली की आपल्या आयुष्यात कधीच पूर्णत्व येत नाही. आज अनेक लोक सांगतायत, महाराज पोरग खूप शिकलंय, ब्याण्णव टक्के गुण आहे, पण नोकरीच मिळत नाही. मिळेल कशी? गुरुवरचा भाव नाही, गुरुवरची निष्ठा नाही, गुरु ज्यासाठी धडपडत होते त्या कर्माकडे आपलं लक्ष नाहीये. वास्तविक आता इतके फक्त कीर्तनकार आले तरी ह्या मंडपात बसायला जागा मिळणार नाही, इतके आपण कीर्तनकार केले. काय शिकला रे तुम्ही? तू कीर्तनकार झालेला आहेस, तुला काय कळलं गुरुचं तत्व? तुम्ही बाह्य व्यवहाराने जीवन जगत असाल तर तुम्हाला कधीच अंतर्मुख होता येणार नाही आणि अंतर्मुख झाल्याशिवाय मुक्ती प्राप्त होत नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. गुरु गुरु गु शब्दस्तो अंधकार, ऋ शब्द निरोधक. आपण गु शब्दातच गुंतून पडलेलो आहोत, रुकडे कधी जाणार आहोत? आपल्याला रू कधी कळणार आहे? ऋतून रिद्धी सिद्धी या गोष्टी प्राप्त होतात, पण गुरुमधून आपल्याला गकाराची बाधा. एकदा का गकार लागला तर गचांड्याच खाव्या लागतात, गटंगळ्याच खाव्या लागतात, आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून तो गकार आपल्यातला निघाला पाहिजे. तो निघण्याकरता गुरूंचा प्रसाद घ्यायला घ्यायला पाहिजे. आणि त्या गुरु प्रसादाचं महात्म्य, गुरु प्रसादाची थोरी महिमा श्रेष्ठ भारी. एक थोरी, दुसरं महिमा, तिसरं श्रेष्ठ आणि चौथं भारी. लक्षात ठेवा, चार वाक्य पुढे आपल्याला त्यांनी सांगितले. चार चरणामध्ये गुरुप्रसादाचं महात्म्य आपल्याला सांगितलेलं आहे. गुरुप्रसादाची थोरी आहे. थोर म्हणजे काय हो? थोर म्हणजे सगळ्यांना माहित आहे नाही का? थोरवी सगळ्यांनाच पाहिजे. मला थोर व्हायचंय असं प्रत्येकाला वाटतंय. तो कुणालाही थोर म्हणायला तयार नाही. मीच थोर आहे, नाही का? मीच थोर आहे. आणि थोराचा काना निघून गेला की थेर आहे. लक्षात ठेवा, आता थेर सुरू झालेला आहे, थोर निघून गेला. गुरु प्रसादाची थेरी, थोरी राहिली नाही आहे. मग गुरु प्रसादाची थेरी, मनाला येईल तो अनुष्ठान करी.
मीच गुरु, माझी पाद्यपूजा करा. अनुष्ठान करून केलं पाहिजे, पण अनुष्ठान कशासाठी करायचं आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. अनुसंधान म्हणजे अनुष्ठान. आपल्याला परमात्म्याचे अनुसंधान साधायचं आहे. मुळातच आमचा षटसत सिद्धांत सांगतो, भक्त माहेश्वर प्रसादी प्राणलिंगी शरण, आणि नंतर ऐक्य आहे. शरणागती आमच्यामध्ये यावी म्हणून आम्ही अनुष्ठान करायचं आहे. अनुष्ठान विशिष्ट ठिकाणी बसून केलेली साधना, त्यामध्ये तुम्ही पूजा करायचंय, जप करायचंय, ध्यान करायचंय, आणि त्यानंतर हे तीन जसे महत्वाचे आहेत तसंच ध्यान, धारणा आणि समाधी या तीन अवस्थेकडे आपल्याला जाता आलं पाहिजे. आपण समाधीचा सिद्धांत सांगितला, समाधीला जायचं म्हटलं तर आपल्यामध्ये गलबला झाला. कुणाला वाटायला लागलं आपण ठारच मारायला निघालेत लोक, असंही वाटलं कुणाला. कुणाला असं वाटलं आपण अचानकच कसे काय चालले. पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे, आज सुद्धा पाच वर्षांनी इतका सुंदर पवित्र दिवस आपल्याकडे आलेला आहे की आपणच्या या पुण्यस्मरणानंतर त्यांच्या एका विशिष्ट अशा प्रकारच्या समाधीच्या संजीवन समाधीच्या दर्शनानंतर मंत्राचं पुरस्चरण करण्याकरता आज ग्रहण योग आलेला आहे. लक्षात ठेवा, ग्रहण म्हणजे संग्रहित करणे. लक्षात ठेवा, संग्रहित करणे. ते चंद्राला राहून काय केलं आणि केतूनी काय केलं आणि सूर्याची परिस्थिती काय, इकडे लक्ष देऊ नका. राहू आणि केतू तुमच्या आमच्यात पण आहे. आपलं मनच, मनाचा संकल्प आणि विकल्प हे दोन भाव आहेत, मनाचा भाव आहे. आणि आपण संकल्पामध्ये आहोत की विकल्पामध्ये आहोत हे आमचं आम्ही समजायचं आहे. आपलं आपल्याला समजून घ्यायचं आहे. ऐसा जो मी मज लागी भेटी घेणे आहे निजांगी, म्हणून या ग्रंथा लागी विसंबू नये. एक काळी विसंबू नये म्हणजे विसरू नये असं होतं. एकविसाव्या शतकात विसंबू नये म्हणजे अवलंबून राहू नये असा अर्थ झालेला आहे. शब्दार्थ बदलतात, भाषा बदलती, लक्षात ठेवा. पण आपण कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं आहे की या ग्रंथाला विसरायचं नाही. प परेच्या पलीकडं, र रममाण होणारा, म मनन करायला लावणारा, आणि या सगळ्याचं रहस्य ज्याच्यामध्ये आहे त्याचं नाव परम रहस्य.
ग्रंथ राज आणि थोर. बघा, लक्षात ठेवा. ग्रंथ ग्रथतीति ग्रंथ, हा संग्रहित करतो त्याला ग्रंथ म्हणतात. आपल्या दशेंद्रियांना, मनाला, बुद्धीला, चित्ताला ग्रथित करतो त्याचं नाव ग्रंथ. पुन्हा तो ग्रंथ राज. राज कोणाला म्हणतात? जो अधिपती आहे, साम दाम दंड भेद सगळ्याचे अधिकार ज्याला आहे तो राज, राजा. ग्रंथराज, सगळ्या ग्रंथांचा राजा आणि पुन्हा थोर. लक्षात ठेवा, राजे अनेक झाले, राज्यही अनेक वर्ष केलं. अगदी यवनांचं राज्य साडेआठशे ते नऊशे वर्ष देशावर होतं. इंग्रजांनी दीडशे म्हणजे एकशे अडोतीसच केलं, दीडशे वर्ष राज्य केलं असं आपण म्हणतो. डच आले, पोर्तुगीज आले, अनेकांनी काम केलं. शिवाजी महाराजांनी किती वर्ष केलं? पण आज कुठल्याही राजाच्या, यवन राजाच्या किंवा डच, पोर्तुगीज, इंग्रज यांच्या कुणाचा उल्लेख केला जात नाही. सगळ्यामध्ये जाणता राजा छत्रपती.